नमस्कार. B Ed admission cap process आणि रजिस्ट्रेशन झाले, पण आता पुढे काय या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी cap registration केलेलं आहे किंवा जे विद्यार्थी प्रोसेसमध्ये आहे त्यांना काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे. यानंतर पुढे काय, जर तुमचं ॲप्लिकेशन व्हेरीफाय झालेलं असेल किंवा not verified असेल किंवा त्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर सब्जेक्ट मेथड कधी आपल्याला सिलेक्शन करायचं आहे, कॉलेज ऑप्शन्स जे आहे प्रेफरन्सेस आपल्याला कधी द्या द्यावे लागणार आहे. त्यानंतर आपला फॉर्म लॉक झाल्यानंतर पुढे काय घडणार आहे, अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, आपलं नाव चुकलेलं आहे किंवा नाही, किंवा काही गोष्टी चुकलेल्या असेल तर ते आपल्याला एडिट करण्याची संधी मिळेल कि किंवा नाही, आणि फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, आणि त्यानंतर college allotment कधी होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मात्र हा व्हिडिओ पुढे घेऊन जाण्याअगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण हेडिंग्स दिलेला आहे आणि आता म्हटलेलं आहे की काप cap registration झालेले आहे आणि त्यानंतर दुसरी कोणती प्रोसिजर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. सगळ्यात एक महत्त्वाचं की तुम्ही ज्या ईमेल I डीने किंवा ज्या ज्या जो काही लॉग इन I D असेल त्या लॉग इन I डीने रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर भविष्यामध्ये हे लॉग इन I D आणि तुमचा ईमेल हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. सोबत तुम्ही जो काही मोबाईल इन्सर्ट केलेला आहे तो मोबाईल नंबरसुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे, कारण सर्व मॅसेजेस आणि जी काही सूचना असेल सी ई टी सेलकडून ती केवळ आणि केवळ ईमेल आणि त्या लॉग इन I डीमध्ये आणि मोबाईल नंबरवरच येणार आहे. त्यामुळे कृपया करून कोणीही मोबाईल नंबर किंवा ईमेल I D किंवा जी काही इन्फॉर्मेशन असेल ती सध्या तुर्तास तरी ती बदलण्याचा प्रयत्न करू नये. सगळ्यात यानंतरची स्टेप, समजा तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अनेक विद्यार्थी ज्या दिवशी रजिस्ट्रेशन करतात त्याच दिवशी मला विचारतात की सर डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेलं नाही किंवा डॉक्युमेंट्स पेंडिंग आहे. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, काही दिवस किमान अठ्ठेचाळीस तास किंवा चोवीस तास हे ॲप्लिकेशन्स केल्यानंतर जाऊन द्यावं लागतं, जेणेकरून आपल्याला ऑनलाईन काही व्हेरिफिकेशन झालेले असेल किंवा ई स्क्रुटिनी झाले असेल तर आपल्याला झालेले बदल जे आहेत ते आपल्याला लगेच आपल्या लॉग इन I डीमध्ये दिसून येत असतात. तुम्ही cap registration केलेलं आहे आणि पूर्ण प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर बी एडच्या संदर्भात मी म्हणेल की सब्जेक्ट सिलेक्शन किंवा स सब्जेक्ट जे आहे ते सेट करण्याचं बाकी आहे आणि कॉलेज प्रेफरन्सेस जे आहे ते देण्याचं बाकी आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वर्षी सी ई टी सेलकडून या प्रोसिजरमध्ये वेगवेगळा बदल होत असतो. आज आपण हे गृ गृहीत धरूया की आजच्या रोजी केवळ आणि केवळ फक्त कॉलेज ऑप्शन्स आणि सब्जेक्ट सिलेक्शन या दोन गोष्टी बाकी आहे. आता यानंतर जी प्रोसेस होणार आहे ती कोणती असणार आहे?
ही सगळी मुद्दे जे आहेत ते जाणून घेण्या अगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. कारण यानंतरच्या प्रोसिजरमध्ये जर आपण अलर्ट राहिलो नाही, जर जागृत राहिलो नाही तर एक प्रकारे आपल्याला ॲडमिशन मिळणार नाही किंवा ॲडमिशनपासून आपण अलिप्त राहू शकतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे या सूचना ज्या आहेत किंवा प्रोसिजर जी आहे ती काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा तुम्ही जो काही ॲप्लिकेशन किंवा cap registration केलेलं आहे ते डॉक्युमेंट ई स्क्रुटिनी होत असते आणि व्हेरीफाय तुमचे टोटल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहे किंवा पार्शली व्हेरीफाय झालेले आहे असा त्या ठिकाणी अर्थ येतो. आता यापूर्वी सुद्धा मी पार्शली व्हेरीफाईड म्हणजे काय हा अर्थ या ठिकाणी सांगितलेला आहे की काहीतरी एक छोट्याशा त्रुटी त्या बाकी आहेत. कदाचित तुम्हाला अलॉटमेंट झाल्यानंतर त्या कॉलेज लेवलवर सुद्धा सबमिट करण्याची वेळ त्या ठिकाणी येऊ शकते. थोड्याशा छोटी चूक आहे, मात्र त्या ठिकाणी चूक किंवा त्रुटी त्यामध्ये आहे, हा त्याचा अर्थ या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो की यानंतर जी काही लागणार आहे ती अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर ही अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट कशासाठी, की महाराष्ट्रामध्ये ज्या काही सगळे जे काही विद्यार्थी असतील ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये cap registration केलेलं आहे किंवा कॅप ॲप्लिकेशन भरलेलं आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांची यादी जी आहे टोटल संपूर्ण महाराष्ट्राची ते त्या ठिकाणी पब्लिश होत असते. आता यादी पब्लिश झाल्यानंतर आपली ॲज अ कॅन्डिडेट म्हणून आपली कोणती जबाबदारी आहे की तुमचं नाव शोधणं आणि नाव शोधल्यानंतर तुमचा जन्म दिनांक जो काही डे डेट ऑफ बर्थ असेल ती, तुमचं नाव याची स्पेलिंग बरोबर आहे का, हे करेक्शन बरोबर आहे का, त्यानंतर आपण दहावी असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, यावर आपण जे जे मार्क लिहिलेले आहे ती मार्क प्रॉपर भरलेली आहे का. शिवाय जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर कॅटेगरीचे मार्क्स प्रॉपर जे काही कॅटेगरीचं जे काही त्या ठिकाणी कॅटेगरी जी असेल ती त्या ठिकाणी भरलेली आहे का, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट्स त्या ठिकाणी आहे का, त्या अनुषंगाने येणारे इतर जे डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंट्स आपण त्या ठिकाणी भरलेलं आहे का, नॉन क्रिमिनल आहे का. आता हे सगळे डॉक्युमेंट्स आपण cap registration करताना आपण त्या ठिकाणी देत असतो. आपण भरलेले डॉक्युमेंट्स केवळ त्या ठिकाणी योग्य प्रमाणात सगळ्या अक्षरासहित, स्पेलिंगसहित, क्वांटिटीनुसार जे काही नंबर असेल, आपले पर्सेंटेज असतील ते प्रॉपर आहेत का नाही हे आपली जबाबदारी आहे. आणि त्या सगळे कॉलम्स आपण पाहिल्यानंतर, चेक केल्यानंतर एक शेवटचा कॉलम त्या ठिकाणी दिलेला असतो, त्यामध्ये रिमार्क म्हणून म्हटलेलं असतं. आता रिमार्कमध्ये काय असतं, जर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी असेल, काही अडचणी असेल, काही बाकी असेल किंवा तुम्ही चुकीची माहिती दिली असेल तर त्या ठिकाणी ती मेन्शन केली जाते आणि सोबत तुमच्या लॉग इन I डीमध्ये सुद्धा ती माहिती पाठवली जाते की ही ही त्रुटी तुमच्या याच्यामध्ये राहिलेली आहे. आता हे पाहिल्यानंतर, हे चेक केल्यानंतर सगळी माहिती जी आहे ती सगळी पाहिली. त्यानंतर सेकंड step जी आहे ती येते त्या ठिकाणी. सगळ्यात महत्त्वाचं की काही त्रुटी असेल तर किमान तुम्हाला दोन दिवस जे आहे तो दोन दिवस त्या ठिकाणी त्रुटी दूर करण्यासाठी दिले जातात. त्या दोन दिवसामध्ये जर त्रुटी तुम्ही दूर केले नाही तर एक प्रकारे तुम्ही ॲडमिशनच्या प्रोसेसमधून एक प्रकारे पेंडिंग राहू शकतात किंवा तुम्हाला ॲडमिशन मिळू शकत नाही. हा महत्त्वाचा भाग. दुसरा एक महत्त्वाचा भाग की त्या दोन कालावधीमध्ये जर आपण काही त्रुटी असेल, काही डॉक्युमेंट्स आपले बाकी असेल आणि त्याची पूर्तता जर आपण केली तर ती करण्यासाठी दोन दिवसाचा आपल्या लॉग इन I डीमधून आपल्याला ती एडिट करण्याची संधी त्या ठिकाणी देते. आणि त्यानंतर लागते विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं झाल्यानंतर लागते ती फायनल मेरिट लिस्ट. आता फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बदल करता येत नाही, त्यामध्ये कोणताही चेंजेस करता येत नाही. एक प्रकारे ते सगळे तुमचे त्या ठिकाणी लॉग जे काही ॲप्लिकेशनचा डाटा जो आहे तो त्या ठिकाणी लॉक झालेला असतो. आता तुम्ही हा एक प्रश्न विचाराल की सर आम्ही आम्ही एक प्रकारे कॉलेज सब्जेक्ट कॉलेज प्रेफरन्सेस दिले नाही, सब्जेक्ट सेट सेट केले नाही. विद्यार्थी मित्रांनो, काही वेळेस त्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतात आणि काही वेळेस फायनल मेरिट लिस्ट पब्लिश झाल्यानंतर जे काही त्रुटी असणारे विद्यार्थी आहेत ते बाहेर पडतात, पेंडिंग राहतात आणि जे विद्यार्थ्यांचे सगळे डॉक्युमेंट्स योग्य आहेत असे पुढे येतात आणि त्यानंतर तुम्हाला सब्जेक्ट सिलेक्शन त्या ठिकाणी करावं लागतं. सब्जेक्ट सिलेक्शन केल्यानंतर कॉलेज ऑप्शन जे आहे त्याचे प्राधान्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी द्यावा लागतो. त्यामुळे आपल्याला ज्या कॉलेजेसला ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्या कॉलेजेसला आपल्याला एक प्रकारे प्रवेश घ्यायचा आहे तर त्याची संभाव्य यादी जी आहे ती सुद्धा तयार करणं गरजेचं आहे. जर संभाव्य यादी तुमच्याकडे नसेल तर एक प्रकारे ताबडतोब ती भरता येणार नाही. त्यामुळं तुमच्याकडे संभाव्य यादी जी आहे ती तयार त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण सब्जेक्ट सिलेक्शननुसार आणि कॉलेजनुसार ते प्रेफरन्स यादी त्या ठिकाणी देऊ शकतो. जी कॉलेज आपण सिलेक्ट करणार करणार आहोत त्यामध्ये फॅकल्टी कोणत्या आहेत, त्यामध्ये मेथड कोणत्या आहेत, त्यामध्ये सब्जेक्ट कोणते आहेत हे सुद्धा चेक करणं त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेस जर आपण सब्जेक्ट जर त्या ठिकाणी चुकलो, भरायची माहिती त्या ठिकाणी चुकलो चुकले आणि एक प्रकारे त्या कॉलेजमध्ये ती फॅकल्टी त्या ठिकाणी नसले तर एक प्रकारे साहजिकच आहे की आपला ॲप्लिकेशन फॉर्म चुकलेला आहे. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घ्यायला त्या कॉलेजमध्ये जाल, केवळ या त्रुटी अभावी कॉलेजने तुम्हाला ॲडमिशन द्यावं की नाही या संदिग्ध परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी परिस्थिती जी आहे ती निर्माण त्या ठिकाणी होऊ शकते. त्या त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. आणि एक प्रकारे कॉलेज ऑप्शन्स त्या ठिकाणी दिले, सब्जेक्ट सिलेक्शन त्या ठिकाणी दिले, पूर्ण अर्ज जो काही तुम्ही तो त्या ठिकाणी भरलेला आहे, अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे, ज्या काही त्रुटी असेल त्या दूर करण्यासाठी दोन दिवसाचा कालावधी दिलेला आहे आणि सोबत फायनल मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे. यानंतरचे जो काही कालावधी असेल त्या कालावधीनंतर खऱ्या अर्थाने college allotment त्या ठिकाणी होत असतं. एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ग्रीव्हेन्सेस, सीईटी सेलच्या भाषेमध्ये ग्रीव्हेन्सेस किंवा डिस्क्रिप्शन्सी म्हणजे त्रुटी अशा शब्दांनी तर त्या ठिकाणी आलेला असतो. जर आपण त्रुटी दूर केल्या, डिस्क्रिप्शन्सी दूर केली तरच आपल्याला फायनल मेरिट लिस्टमध्ये प्रवेश त्या ठिकाणी मिळत असतो, अन्यथा आपण पेंडिंग किंवा मागे त्या ठिकाणी राहू शकतो. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस पहिला राऊंड जो आहे तो पहिला आणि सेकंडसाठी हे सगळी माहिती त्या ठिकाणी जे काही सुरुवात पहिल्या राऊंडला जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतात ते ॲप्लिकेबल असतात पहिल्या आणि सेकंड राऊंडसाठी. आता स्टेप लक्षात घ्या, की फायनल मेरिट लिस्ट पब्लिश झाल्यानंतर college allotment त्या ठिकाणी निघते आणि कॉलेज तुम्हाला अलॉट जर मेरिटनुसार झालेलं असेल मेरिटनुसार झालेला असेल, तुमचा क्रमांक त्या महाविद्यालयामध्ये लागलेला असेल तर तुम्हाला मोबाईलवर मेसेज येतो, तुम्हाला मेलवर मेसेज येतो. शिवाय तुमच्या लॉग इन I डीमध्ये सुद्धा तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे जे तुम्ही प्राधान्यक्रमाने दिलेलं आहे आणि ते कॉलेज अलॉट झाल्यानंतर तुम्हाला दोन दिवसाच्या आतमध्ये त्या कॉलेजला जाऊन सांगावं लागतं. ते अलॉट झालेले त्याची प्रिंटआउट काढावं लागते, त्या ॲलोकेशन लेटर त्याला म्हणतात, त्या ॲलोकेशन लेटरची ती प्रिंटआउट काढावी लागते की तुम्हाला ते कॉलेज हे हे प्राप्त झालेलं आहे, ते घेऊन तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊन त्यांना सांगावं लागतं. आणि एक प्रकारे कॉलेज जे आहे की आमच्या कॉलेजमध्ये ह्या ह्या विद्यार्थ्यांचा प्रवेश झालेला आहे अशी माहिती सी ई टी सेलला कळवते आणि त्यानंतर तुमचा प्रवेश जो आहे तो त्या ठिकाणी निश्चित होत असतो. त्यामुळं प्रत्येक स्टेपवर आणि ॲडमिशनच्या प्रत्येक प्रोसेसवर आपल्याला थोडंसं अलर्ट त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. त्यासाठीच हा मुद्दामून व्हिडिओ तयार केलेला आहे की आपण cap registration केलेलं आहे, सर्व माहिती भरलेली आहे, त्यानंतर पुढे काय, तर पुढे ही सर्व प्रोसेस त्या ठिकाणी राहणार आहे. या संदर्भात काही संदिग्धता असेल, काही अडचण असेल तर नक्कीच तुम्हाला तुम्ही मेसेज करून किंवा प्रत्यक्षात जी काही माहिती असेल ती विचारून त्याचं निरसन त्या ठिकाणी करू शकता. यासारखीच अनेक माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, ती सुद्धा तुमच्यासमोर मी मांडणार आहे. मात्र तुर्तास इथंच थांबणं योग्य राहील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेला असेल आणि ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अनेक विद्यार्थी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे माझी. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेटसह तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.